वारणा समूहातील महिला सबलीकरणाला पन्नास वर्ष पूर्ण होत असून या निमित्तानं होणाऱ्या सोहळ्यासाठी भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू येत्या रविवारी वारणेत येणार आहेत. त्यानिमित्त वारणानगरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केल्याची माहिती वारणा समूहाचे अध्यक्ष आमदार विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. वारणा भगिनी मंडळ या महिला संस्थेला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. वारणा समूहातील महिला सबलीकरणाच्या उत्कर्षासाठी स्थापन झालेली ही महिलांची पहिली संस्था आहे. संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेत. त्यामध्ये शोभाताई कोरे वारणा महिला सहकारी पतसंस्थेच्या विस्तारित इमारतीचं भूमिपूजन आणि सावित्री महिला औद्योगिक संस्थेच्या मिनरल वॉटर प्रकल्पाचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटनानंतर त्या वारणा बाजार, वारणा बालवाद्य वृंद, कॅडबरी, बोनविटा या संस्थांना भेट देणार आहेत. राष्ट्रपती मुर्मू यांच्या उपस्थितीमध्ये सुमारे चाळीस हजार महिलांचा मेळावा वारणा शिक्षण संकुलातील शिवनेरी क्रीडांगणावर दुपारी तीन वाजता होणार आहे. या समारंभाला राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, केंद्रीय मंत्र्यांसह महाराष्ट्रातील मंत्री, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक, राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. वारणा समूहाच्या वतीनं या दौऱ्याची जय्यत तयारी सुरू असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं.